मित्रांनो, AARYANS म्हणजे काय? AARYANS म्हणजे यंगस्टर्स, AARYANS म्हणजे डिसिप्लिन, AARYANS म्हणजे हार्डवर्क, AARYANS म्हणजे बघा मित्रांनो, ही जी यंगस्टर्स, यंग मुलं जी आहेत ना, परवाच यांनी Pro Govinda 2025 ची ट्रॉफी जिंकलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या आर्यन्सच्या मैदानावरती आलेलो आहोत. आज यांचा सराव आपण प्रत्यक्ष बघणार आहोत आणि आपण या मंडळाच्या काही प्रमुख खेळाडूंची सुद्धा भेट घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. निखिल, गेली 2 वर्षापासून आहे ना आपण भेटायचं भेटायचं म्हणतोय, काय कारणास्तव ते राहून जाते, शेवटी आज योग आला. तर निखिल, AARYANS बद्दल ना मला थोडक्यात माहिती काय देशील रे?
नमस्कार, मी AARYANS Govinda पथकाचा प्रशिक्षक निखिल नांदगावकर. आर्यन्सबद्दल थोडक्यात माहिती तर AARYANS Govinda पथकाची स्थापना 2011 साली झाली. त्यानंतर 3 वर्षाचा प्रवास करून आम्ही 7 थर, 4 वर्षांनी आम्ही 8 थर, 2019ला जोडकेतोड रेडबुल आणि 2023ला Pro Govinda सेकंड रनरअप. गेल्या वर्षी थोडा आम्ही कोलॅप्स झालो नॉकआउट राऊंडला, बट ह्या वर्षी आम्ही Pro Govinda जिंकलो आहे. सो ही थोडक्यात.
All the congrats, congrats, all the best आहे.
Thank you so much, thank you so much.
Congrats बोलू शकतो मी तुला.
आणि लास्ट इयर 7 वेळा 9, ह्या वेळेला 4 वेळा ग्राउंडवरती 9 लावलेत.
मग तू किती लहान असल्यापासून इथे येतोयस आणि तेव्हापासून तू सगळं हे आर्यन्सची डेव्हलपमेंट बघत आलास तू, आणि गेल्या काही वर्षात अगदी झपाट्याने वर आलेलं हे Govinda पथक जे आहे AARYANS, तर म्हणजे काय कसं काय तू मॅनेज वगैरे कसं काय केलंस?
मी 15 वर्षाचा असल्यापासून. येस. झपाट्याने आणि मेहनत करून वर आलेलं Govinda पथक असं. खूप काही गोष्टी आहेत. पहिले सॅक्रिफाईस कराव्या लागल्या, जसं की टाईम ह्या मंडळासाठी, जेव्हा फेम नव्हतं तेव्हा, आणि आत्ता जेव्हा फेम मिळाला तेव्हा सगळ्या गोष्टी आम्हाला मिळत आहेत. सगळ्या गोष्टी स्पॉन्सर्स वगैरेपासून ग्राउंड असेल, तुला तर माहिती आहे दादा, आपलं पहिलं ग्राउंड खूप छोटं होतं, या सगळ्या गोष्टी. आणि जेवढे पण प्लेयर्स कनेक्ट झाले आपल्याबरोबर ते एकदम फॅमिलीसारखे कनेक्ट झाले. जेवढ्या पण आपल्या सगळ्या बहिणी आहेत जे आपल्याला सपोर्ट करतात, जेवढ्या आपल्या सपोर्टर्स फॅमिली आहेत, बाहेरून पण आपल्याला जे सपोर्ट करतात त्यांच्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचू शकलो आहे.
प्रामुख्याने बघतो ना इथे सगळे यंगस्टर्सच आहेत आणि इथे ना सगळे एकदम म्हणजे वयोगट म्हणजे कसं एकदम मॅक्झिमम असं 20-25 वर्षाच्या वयातले म्हणजे मुलं आहेत.
येस,
आणि इथे बघा ना, इथे काही एक जण बघतो ना प्रो गोविंदाची किट अजून सुद्धा घालून आहे. तर काय कसा होता प्रवास या वर्षीचा प्रो गोविंदाचा?
खूप भारी प्रवास, म्हणजे एकदम आपण जसं एकदम मराठी स्लँगमध्ये बोलतो ते एकदम भारी.
अच्छा,
ओके, गेल्या वर्षीची जी आमचं राऊंड गेलेलं स्वप्न होतं ट्रॉफी उचलण्याचं, ते यावर्षी कंप्लीट झालं आहे. मुलांनी खूप मेहनत केलेली. 3 दिवस मुलं सेलिब्रेट करत नव्हती. ईच अँड एव्हरी ट्राय त्यांनी बाहेर येऊन फक्त शांत बसायचे, नेक्स्ट ट्रायची वाट बघायचे. आणि जेव्हा ट्रॉफी जिंकलो, म्हणजे अनाऊन्समेंट झाली, तेव्हा सगळ्या मुलांनी सेलिब्रेट करायला चालू केलं. खूप वेगळा एक्सपिरियन्स होता. अशी टीम ज्यांना बघून बाकीचे पण टीम शिकतील अशी टीम, त्या टीमचा मी कोच आहे, मला खूप प्राऊड फील होता त्यासाठी.
आणि या गेल्या वर्षी मी बघितलं ना, गेल्या वर्षी दहीहंडीच्या दिवशी तुम्ही आहे ना 9 थर अगदी कन्सिस्टंटली लावत होतात. म्हणजे एका दिवसात किती वेळा तुम्ही हे 9 थर लावले?
येस, गेल्या वेळेला 6 वेळेला आम्ही 9 थर लावले, 9 थर उतरवले.
6 थर, 6 वेळा 9 थर लावून उतरवले सुद्धा तुम्ही.
येस
अगदी पडझड न होता, कुठल्याही Govinda कुठल्याही प्रकारे कोणालाही इंजरी सुद्धा झाली नव्हती.
येस येस,
तर हे काय एक रिझल्ट आहे तुमचा, एक टीम वर्क जे हार्डवर्क जे तुम्ही करतात तर त्याचाच रिझल्ट आहे. तर या वर्षी काय प्रयत्न आहेत पुढे?
नक्कीच. जे दादा आम्ही गेल्या वर्षी काही गोष्टी थोडा कमीपणा होता आपल्या, कमी राहिलेला आपल्या प्रॅक्टिसमध्ये, जे आपल्या हंडीच्या दिवशी नक्कीच काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू. आणि जसं आता एक ट्रॉफी तर आली आहे, हंडीच्या दिवशी सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
10 थर
तेच काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू, नक्कीच नक्कीच प्रयत्न करू.
प्रयत्न आहे.
असं नाही बोलत आहे की आम्ही 10 थर लावूच वगैरे, पण आम्ही एक काहीतरी चांगलं जे गेल्या वर्षी नाही करू शकलो किंवा काहीतरी लोकांसाठी नवीन जे कधी पहिले घडलं नसेल असं आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आणि निखिल, मला असं माहिती आहे की तू गेल्या वर्षी स्पेनला सुद्धा गेलेलास ना?
येस येस,
काय म्हणजे कसा होतो अनुभव, कसा होता तो?
खूप चांगला एक्सपिरियन्स होता तिकडचा. डिसिप्लिन, टाईम मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी तिकडे शिकायला मिळाल्या. तिकडून आल्यानंतर आम्ही पुन्हा आपल्या इथे कॅटलन स्टाईलमध्ये थर लावले आहेत आपल्या इथे. सो इंडियातले फर्स्ट टाईम आपण कॅटलन स्टाईल थर लावले. तू बघितलं असशील मे बी व्हिडिओजमध्ये. आणि त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी आम्ही शिकलो आहे. मॅनेजमेंट कशी असावी, ते लोक आपल्यापेक्षा मग कमीत कमी 20 ते 30 वर्ष खूप पुढे आहेत सेफ्टीच्या बाबतीत पण आणि सगळ्याच गोष्टींमध्ये. नक्कीच आपल्या इंडियामध्ये पण लवकरच अशा गोष्टी सुरू होतील आणि अशा सुविधा उपलब्ध होतील.
या वर्षी तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील आणि तुम्ही 6 काय तुम्ही 10 वेळा 9 थर लावाल ही मी अपेक्षा ठेवतो.
नक्कीच.
All the best.
Thank you so much दादा.
हॅलो हॅलो, युवासेना कार्याध्यक्ष माननीय श्री पूर्वेश प्रताप सरनाईक आणि त्यांचा वाईफ कश्मीरा पूर्वेश सरनाईक यांच्या इकडे आगमन झालंय, तर जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे.
बाकी पूर्वेश सरांनी हा जो गेम चालू केला आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून आभार मानतो, कारण की आज फक्त दहीहंडी आपण खेळवतो, पण यावर्षी जे राऊंड्स त्यांनी आणले, थोडीशी नवीन कल्पना आणली, त्यामुळे मला असं वाटतं की हा गेम जास्त इंटरेस्टिंग झाला. 3 दिवस हा गेम झाला, प्रत्येक Govinda संघाला एक चान्स भेटला. गेल्या वर्षी असं होत होतं की आपण पहिला राऊंड खेळलो, एखादी जरी मिस्टेक झाली तरी आपल्याला घरी जायला लागत होतं, पण यावेळेला प्रत्येक संघाला कमबॅक करायचा चान्स होता.
थोडीशी की जेव्हा फायनल्स खेळत होतो तेव्हा मी मुलांना फक्त एकच सांगितलं की जो सपोर्टर आपला गेले 3 वर्ष आहे त्यांच्यासाठी ही ट्रॉफी असणार आहे. सो मुलांनी पण तेवढ्याच मन लावून खेळत होते, जरा पण सेलिब्रेशन करत नव्हते आल्यावरती बाहेर, आणि नंतर मग फायनल्सला केल्या शेवटी मग.
आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं मी खूप खूप अभिनंदन करते. तुमची मेहनत, तुमची जिद्द, तुमची चिकाटी मी 3 वर्षांपासून बघते आणि 3 वर्षांपूर्वी प्रो गोविंदामध्ये जेव्हा तुम्ही थर रचत होते तेव्हाच मी पूर्वेशना बोलली होती की हे Govinda पथक, यांचं डेडिकेशन, यांचं डिसिप्लिन, यांची मेहनत हे त्यांना नक्की खूप दूर घेऊन जाणार. आणि आज आपण इथे बघतोय ही ट्रॉफी, ते आज प्रो गोविंदाचे चॅम्पियन्स आहेत.
AARYANS Govinda पथक तसंच प्रो गोविंदामध्ये असलेला नागपूर निंजाज च्या सर्व आर्यन्सचा आणि त्याचसोबत निंजाजचा मी मनापासून आज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आपली प्रॅक्टिस पाहण्यासाठी आज या ठिकाणी डॉक्टर काश्मीरांनाही या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे.
कम्फर्टेबली असे 8 थर लावलेले तिथे प्रॅक्टिसला. आणि हा पहिला अटेम्प्ट आहे आजच्या दिवसाचा आणि तो पण इतका कॉन्फिडंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 20, 21, 22, 23, 24, 25, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 69, 70, 71, 72, 74, 75, 76, 79,
मित्रांनो, हे जे बघतो ना आपण, ही स्ट्रेंथ बिल्डिंग स्ट्रॅटेजी आहे. म्हणजे 100 काउंट झालेत आणि आता हे 100 प्लस काउंट्स चालू झालेत. 130 काउंटची ही स्ट्रेंथ बिल्डिंग कॅपॅसिटी होती. काहीतरी वेगळंच आपल्याला पाहायला मिळालंय.
अभिनंदन. रक्षाबंधनाची ह्याच्यापेक्षा मोठी भेट काहीच असू शकत नाही. आवाज थोडा बसलाय जरा. आणि परवा काल आम्ही स्पर्धेला गेलो होतो तिथे, त्यामुळे येता नाही आलं. आणि परवा त्या स्पर्धेची तुम्ही उशीर आला, त्यामुळे खाली मोठी गर्दी होती.
या तुम्ही बाकी
तुम्ही आला तरी चालेल मला. तुम्ही
हे जवळ या ना, हे बोलवतात आहे.
तुम्ही राहिला पुढे पाठी.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर या मंडळाचे अजून एक प्रमुख सदस्य आहेत, श्री अविनाश राणे. तर अविनाश, काय होतं की गेल्या वर्षी ना तुमची अनएक्सपेक्टेड Early exit होती प्रो Govinda मधनं आणि या वर्षी तर तुम्ही एकदम पारितोषिकच पटकावलात, म्हणजे नंबर 1 तुम्ही आलात. तर हा मधल्या एक वर्षाचा जो कालावधी होता, तर त्यामध्ये काय झालं एक्झॅक्टली?
सर्वात आधी मी सांगेन की मी प्रमुख एकटा नाही, इथे जे सगळे दोन गोविंद आहेत ते एकाच लेवलला आहेत. ते फक्त जी पदं असतात ती फक्त बोलतात ना नावासाठी द्यायला लागतात. सगळेजण एकत्र आले असते तर गेम बोलतात ना नसते तर गेम झाला नसता चांगला. आणि गेल्या वर्षी आमची Early exit झाली. आम्ही गेल्या वर्षी अक्षरशः रडत तिकडून बाहेर पडलो होतो. पण बोलतात ना ती मुलांमध्ये आग होती, ती जिद्द होती, ती त्यांनी तशीच बोलतात त्याच्यासाठी प्रॅक्टिस चालू ठेवली. आमची प्रॅक्टिस थोडी लवकर झाली होती. मार्टिन गॅरिक्सचं सॉन्ग होतं, नंतर कॅटलन स्टाईल आमचे थर चालू होते. तर जानेवारीपासून वगैरे आमची प्रॅक्टिस चालूच होती.
तर I think मला वाटतं की ही जी प्रॅक्टिसचं जे कंटिन्युएशन होतं ना, ते आम्हाला उपयोगी पडलेलं आहे आणि ती जिद्द आम्ही ती त्या कॉम्पिटिशनमध्ये यूज केलेली होती. सो तुम्ही बघितलं असाल की आमची मुलं कुठेच सेलिब्रेशन करत नव्हती अगोदर, अंटील जोपर्यंत फायनल ट्रॉफी आमच्या नावावर झाल्याशिवाय. सो तीच एक गोष्ट होती की <clears throat> आम्ही आजची ट्रॉफी उचललेली आहे.
मित्रांनो, आता आपण जे बॅकग्राऊंडमध्ये बघतोय ना त्याला म्हणतात ट्रू लीडरशिप. म्हणजे निखिल सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देतोय आणि सगळे त्याचे इन्स्ट्रक्शन सिरियसली ऐकतात सुद्धा आहेत आणि ते फॉलोसुद्धा करणार आहेत. आणि निखिलबद्दल सांगायला गेलं ना तर निखिल जसं की इकडचा प्रशिक्षक आहे या आर्यन्सचा, आणि इथे मागे स्टेजवरती जी ट्रॉफी आहे ना ती त्याच्या प्रशिक्षणाचा रिझल्ट आहे. जसं मी इथे आलो, हे बघा, मी इथून आलो, इथून मी एंटर केलं आणि निखिल तिकडे होता, तिकडे समोर उभा होता. आणि ह्याच्या आधी ना 2 वर्ष निखिल आणि मी फक्त फोनवरती व्हॉट्सॲपवरती होतो. आणि जसं मी इथे एंटर केलं ना तर निखिलने मला लांबून ओळखलं, लांबून मला हाय केलं. मी त्याला विचारलं की तू कसं ओळखलंस मला, तर तो मला बोलला की त्याला इथे असलेल्या प्रत्येक गोविंदाचे चेहरे लक्षात आहेत, त्याची नावंसुद्धा लक्षात राहतात. तर मित्रांनो, that's the mark of a true leader. आणि त्याचा रिझल्ट बघा समोर, सगळे कसे एकदम लक्षपूर्वक त्याचे इन्स्ट्रक्शन्स ऐकतायत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्यन्सची प्रॅक्टिस कव्हर केली, आर्यन्सबद्दल अधिक माहिती जाणून घेतली, आर्यन्सचं सेलिब्रेशन बघितलं, आर्यन्सची यंदाच्या प्रो गोविंदाची ट्रॉफीसुद्धा बघितली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही आधी सबस्क्राईब करा.